महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला गवई गवई साहेबावर जो हल्ला झाला तो हल्ल्यामध्ये संविधानावर हल्ला झालेला आहे लोकशाहीवर हल्ला झालेला आहे असं वारंवार प्रत्यय या भाजप सरकारच्या काळामध्ये झालेला आहे आपण बघितलं असेल की भाजप सरकारच्या काळामध्ये सर्वात जास्त आपल्या महापुरुषांच्या अवमान झालेला आहे परंतु अशा लोकांना भाजप सरकार हे पाठीशी घालत आहे अशा घटना वारंवार घडू नये यासाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र असा निषेध केला ज्यांनी हल्ला केला ते आजही त्या शब्दावर ठाम आहेत की मी तुम्ही काय केलं नाही मी नशापाणी न करता सिद्धीवर असून मी ते केलं आहे त्यात आजही मी समर्थनच करू त्या बोलल्या आज म्हणतात मी सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांची अवमान झालेला आहे महात्मा फुले यांचा अवमान झालेला आहे म्हणजे त्यांचं कामच आहे महापुरुषांचा अवमान करायचं ते त्याच्या पाठीशी घालतात म्हणून यांची मुजुरी वाढत आहे आज महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्या देशाचे सरन्यायाधीश महाराष्ट्राचे सुपुत्र मान्य भूषण गवई साहेबांवर जो ब्याड हल्ला झालाय त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्र जमलेला आहोत या, या ब्याड हल्ल्या करणाऱ्या नराधमास राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून सरकारनं याला काळ्या पाण्याची शिक्षा तोटावली पाहिजेत या देशातलं संविधान मानणाऱ्या प्रत्येक माणसाचा हा या बॅड हल्ल्यामुळं अपमान झालेला आहे असं या ठिकाणी नमूद करावं या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जे बॅड हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं धाराशिव महाविकास आघाडीच्या वतीनं यांचा निषेध करतो या हल्ल्या हल्ल्याचं समर्थन करतो जे जे करणारे आहेत सत्ताधारी लोक त्यांचाही आम्ही निषेध करतो हा हल्ला गवई साहेब फक्त दलित समाजाचे बौद्ध समाजाचे आहेत म्हणून यांच्यावर हल्ला झालेला आहे हा हल्ला यांच्यावर नसून हा संविधानावर हल्ला आहे तर ह्या हल्ल्या करणाऱ्या जे सरकार यांचं समर्थन करते त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जो जे कोणी हल्ला केलेला आहे त्या हल्लेखोरावर कडक शासन हो यानंतर असं कृत्य कुणी करू नये कारण हे जे हल्ला करणारे आहेत ते संविधाना न मानणारे लोक आहेत तर आम्ही यांचा सा निषेध करून महाविकास आघाडीच्या वतीने यांचा निषेध करतो आम्ही